आणि एकदा निष्ठा विकून केवळ सत्ता आपल्या पाशी असली पाहिजे आणि इडीची एखादी धाग आली तर आपल्या जेलमध्ये जा लागते का का भीती बाळ धुण्या पाहिजे मी म्हणतो मग गल्लुड्या खाचा लागले कधी खाजे आणि अशा लोकायले मग तिकडं गेल्याच्या नंतर आता पवार साहेब वाटून राहिले का सारं इकडं असलं तर बरं झालं असतं आता हे गर्दी पाहून प्रत्येक सभेत पश्चिम महाराष्ट्रातल्या चुका उदवली आहे आणि आपला प्रत्येक उमेदवार निवडून येईल अशी अपेक्षाच आहे पण मी सांगतो या अतुल भाऊचं डिपॉझिट येणाऱ्या तेवीस तारखेला जमा करण्याची जबाबदारी तुमच्यावर आहे आणि डिपॉझिट जप्त झाल्याशिवाय राहणार आता या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याने फक्त जीव द्यायला गुजरातचा पाटगा का कांदा ह्या बापू हे कांद्याची एपीएमसी आहे या कांद्याच्या एटीएमसी हा शेतकरी मेला तरी चालते महागडी आकाश येथे फिरून गेली पवार साहेबांची एवढी दूरदृष्टी आहे त्या तुमच्या बाजूने आर्मी इथं एक टेलिस्कोप आहे तो टेलिस्कोप असल्यामुळे इथं एम आय टी सी किंवा इंडस्ट्रीयल एरिया उभा करता येत नाही मग साहेबांनी काय केलं तुमच्यासाठी तर तुमच्यासाठी या भागातला शेतकरी समृद्ध झाला पाहिजे याच्यासाठी पाच मोठ्याने धर्मबाजी केले गेले का Get it किती हजार कोणच अरे हे डाळीवाल त्या मुक्या मुक्या माहित तुम्हाला त्याचा भाऊ याचा एक मोठा जवळ आहे अडाणी त्या मुक्या ना अडाणीचे अन्याचे जवळपास तीन लाख करोड रुपयाचं कर्ज माफ केलं आणि त्याला हे शब्द देते नेते साले रायटॉके रायटॉक तुम्ही त्याचं घ्या कर्ज तीन किस्ता भरल्या नाही तीन हफ्ते भरले नाही का चौथ्या हफ्त्याले बँकेचा माणूस येते तुमचा टॅक्टर घेऊन जाते आणि अन डिफॉल्टर बनते साले मग त्याला डिफॉल्टर नाही म्हणत तुम्हाला डिफॉल्टर बनते शब्द बाग कसे वापरते आणि हे इतके खतरनाक लोक आहे का आपल्याले चेक करते वारंवार का आपण गोयाड आहे का आपण गुण खाय का आणि मोठी वारंवार चेक करत असते पण एक अल्पटवा माणूस आपल्याला चेक करते शिकलेल्या माणसांनी या एससी ओबीसी या बहुजनावर सरकार बनते तर या बहुजनाले मूर्ख बनवाच काम हे डाळीवाल्याच सरकार करत आहे आपल्याला आतापर्यंत मूर्ख बनवलं इकडं सोयाबीनचं उत्पादन शेतकऱ्यांना चांगलं झालं का सोयाबीनची ढेप म्हणा कापसाचं उत्पादन वाढलं का तिकडून कापसाच्या गटाने आता ऑस्ट्रेलिया बावीस लाख कापसाच्या गटाने बनवल्या ब्राझील ऑस्ट्रेलिया आणि दक्षिण आफ्रिकेतून इतके बदमाश आहे साधे मग भले म्हणायचं आहे का मग

त्याने सबसिडी कोण काम केलं तर पवार साहेबांनी काम केलं आमच्या बहिणी बसून तर लाडक्या बहिणी का म्हणजे नरेंद्र मोदी दोन हजार चौदा मी पंतप्रधान झालो तर पहिल्या शंभर दिवसात स्वित्झर्लंडच्या बँकेतून ब्लॅक मनी आली घंटे आणला यानं ब्लॅक मनी आणलं का नाही आणला आणि म्हणजे शंभर दिवस दहा वर्ष झाले ब्लॅक मनी आला आणला आणि आणल्या म्हणजे प्रत्येकाच्या खात्यात पंधरा लाख दिले पंधरा लाखावरून पंधराशे वर <laughs> आणलं आणि पंधराशे रुपयात लाडक्या बहिणीचं प्रेम विकत घेता येत नाही पण लाडकी बहीण योजना कोणा के केली माहित आहे का ज्यांना स्वतःची लाडकी बायको लाडक्या बहिणीच्या विरोधात उभी दिली खरं <laughs> <laughs> आहे का खोट <पपोता> <laughs> त्याने उद्धव ठाकरे साहेबांना नाही केलं रिक्षेवाल्या पासून कोणत्या गेलो अजून का पाहिजे तुम्ही पडता सुरत गुवाहाटी पन्नास खोके एकदम देशाचा स्वाभिमान आहे महाराष्ट्राची अस्मिता आहे मानव ते उभारलेला पुदया आठ महिन्याच्या आत पडते जराशी लाट वाटायला पाहिजे तर त्या पुदयातले सुद्धा यायन पैसे खाल्ले आणि बदनाम केलं तर हा पुतया इंडियन ट्रेमी उभारला होता यायनं उभारला हे सांगून का आधी पैसे खाल्ले अरे छत्रपती शिवाजी महाराजांनी कि किल्ले बांधले साडेतीनशे वर्षाच्या अगोदर बांधलेल्या किल्ल्याचा एकही गोटा निघत नाही दगड निघत नाही आहे तुमचा आठ महिन्यात पुतळ्या पण ते लाभ वाटायला पाहिजे कशी आहे तुम्ही ध्यान अशा लोकांच्या मग अरे तुम्ही ध्यान का म्हणून येणाऱ्या वीस तारखेला या गद्दारांना याच मातीत जाणायचा आहे याय या अतर धरली पाहिजे का निष्ठा सोडून आता हे जे दाडीवाद आहे हे सूरत मार्ग आहे गुवाहाटी यायला चिन्ह नेलं म्हणजे कमी खतरनाक काय हे अरे तुम्ही चिंताही बांधून लोकांना कळलं का खरी शिवसेना कोणाची आहे लोकांना कळलं का खरी राष्ट्रवादी पार्टी कोणाची आहे म्हणून त्या संसदेत लागते का आमची खरी आहे त्या पाहिलं म्हणून माझ्या सांगणं एवढं आहे का हे जे आता लाडकी बहिणा आहे या लाडक्या बहिणींना खरा सन्मान आदरणीय पवार साहेबांनी द्यायचं काम आणि म्हणून पवार साहेबांनी तुमच्यासाठी सा एक उमदा युवा उमेदवार विश्वास टाकला आणि तो विश्वास तुम्हाला सार्थकी करून दाखवायचा वीस तारखेला म्हणून पवार पवार साहेबांनी सत्यजी दारावर सत्यश्री दारावर विश्वास टाकला का एक आणि आत्ता पवार साहेब निवडणुकीच्या अंतर भाषणात बोलले काही थांबायच्या आपण या महाराष्ट्रात युवा लोकांची एक फळी निर्माण करून जाईल आणि या महाराष्ट्रात अनेक लोक निर्माण करण्याचं काम केलं फक्त मी राहिलो याला किती केली नाही बरं वाईट करण आणि तेव्हा तिथ पुढे कोणत्याही देशाचा मंत्री आल्यावर सलामी देत असते तर पवार साहेबांना सलामी द्यासाठी कोण होत तिथं होत तिथं अमेरिकेच्या नेव्हल मध्ये असणाऱ्या महिला सलामी द्यासाठी आल्या होत्या नौदलात असणाऱ्या त्यांनी पाहिलं तर आमच्या देशात तर कधी महिला सलामी देत नाही मग माहीत पडलं का भारतात इंडियन आर्मी नौदलात आणि एअरफोर्स मध्ये महिलांना भरतीच केल्या जात नाही मग त्याच्यानंतर भारताच्या नौदलात इंडियन एअर फोर्स मध्ये आणि भारताच्या भूदलात याच्यानंतर महिलांची भरती केल्या जाईल याने म्हणजे महिलांचा खरा सन्मान लाडक्या बहिणी ते पंधराशे रुपये हो देऊन होत नाही हे गव्हा बंद करण याची गॅरंटी नाही अरे असं आहे ना गव्हा बंद करण याची गॅरंटी नाही आहे आहे का नाही आता लाडकी बहिणी यायचे गव्हा आठवली लोकसभेत झाली मताची गणगी म्हणून अजित बहीण झाली दो दो ना। आता तर बहिणी काही आठवण आता बहिणीने भाजे तीन तीन मामे आहे अजित मामा एकनाथ मामा मामा आणि भाजे लग्न फिरून राहिले रस्त्यावर यायले रोजगार नाही याचे उद्योग कुठं गुजरातले टाटा एअरबचा प्रोजेक्ट आता दोन दिवसाच्या दिवाळीच्या दोन दिवसात गुजरातले गुजरातले उद्घाटन केलं स्पेनचा चा पंतप्रधान ते शोधा तिथं मोदी होता समोर समोर

पण फी किती हजार रुपये या देशात कलेक्टर शंभर रुपयात बोलते पण तला घ्यायचे फी किती अरे वा रे वा शाबा मी विनंती करून करून यायला त्रासून केलो शेवटी ऐकायला तयार नाही दंध घ्यायला आयबीपीएस जी सी एस तिथून गंधो काय भेटत नामक नाही हा साठी आता मी चांगल्या ना दोन हजार चौदा ने मोदी काहीतरी देशासाठी चांगलं करून मतदान केलं होतं वर्षात म्हणून माझं एवढं सांगणं आहे का पवार साहेब या महाराष्ट्रात सत्ता परिवर्तन झालं पाहिजे शेतकरी कष्टकरी महिलांना सन्मान मिळाला पाहिजे बेरोजगार युवकांच्या हाताने काम भेटलं पाहिजे यासाठी रोज पाच सहा सभा आहे काल सहा किंचोली येवला निफाड कोपरगाव आणि शेवटची समज नाशिक नऊ वाजता नाशिकच्या समेत पोहचले तरी बोलले म्हणजे एवढ्या वर्षी या महाराष्ट्राचा योद्धा या महाराष्ट्राचा मी तुमच्यासाठी झटक आहे हे गद्दारांचं सरकार बनलं पाहिजे याच्यासाठी तुमच्या हातात आता एक मत आहे हे मत येणाऱ्या वीस तारखेला सत्यजित दादांना द्या तुमच्या मतदारसंघाने अमोल कल्हे यांना लोकसभेच्या निवडणुकीत चौपन्न हजाराची लीड दिली ही लीड पुन्हा ऐंशी हजाराची झाली पाहिजे म्हणून मला तरी वाटते हे गर्दीच पाहून आणि या निवडणुकीत महाराष्ट्राचं चित्र पळत अशीच आशा व्यक्त करतो आणि अजून बरेचसे वक्ते बोलायचे आहेत साहेब आता काही वेळा तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे अजून याच्यानंतर तीन सभा साहेबांच्या झाल्या आता ही चौथी सभा आहे तुमच्या गावची ठीक आहे आणि याच्यानंतर पुन्हा दोन सभा आहे साहेबांना ठीक आहे मी साहेबांसोबतच फिरून राहिलो पश्चिम महाराष्ट्र खानदेश वगैरे फिरून आलो वातावरण पाहून राहिलो खरंच महाराष्ट्रातले लोक महाविकास आघाडीच्या बाजून आहे पण येणाऱ्या तेवीस तारखेला तुला आपला आहे आणि यायना तेवीस तारखेला आपण विषय खतम करून टाकू घड्या लोकसभेत बंद पडली त्याची चाबी पबासाहेबांपास आहे आणि आता त्यांना म्हणलं याचा लिलाव करून टाकू घड्याईचा आता ते घड्या नाही त्याच्यामुळे त्याचा निगाव आपण याच एटीएमसीत करून टाकू एका भाजपात सर्वांना पण लढाईचा लिलाव आपण करून टाकू तशी गावातून दहाणी तर झाले ठीक आहे म्हणून तुमची रजा घेतो आणि येणाऱ्या वीस तारखेला सत्यशील दादा शेरकर यांच्या तुतारी या चिंगासोबत जो बटन दाखवून त्यांना जास्तीत जास्त पदाची करा दोन्ही हात वर्त कराम कृष्णारीचा बुलंदावाज शरद कुमार शरद कुमार महाराष्ट्राचा शरद कुमार शरद पवार धन्यवाद